आता काय मी केलं ते बघा. संपूर्ण ते जगामध्ये त्याचं नाव होतं, ती भिंतीवरती बाळासाहेबांचा फोटो, बाकीच्या लोकांचे फोटो, अब्दुल कलामांचा फोटो. मग मला पाहिलं की जोगेश्वरी स्टेशनची भिंत अशीच राहिलेली आहे. मी त्या भिंतीचा देखील कायापलट केला. छत्रपती संभाजी राजाच्या माध्यमातून त्यांचं जन्मचरित्र मी त्याच्यावरती चिंता लागलं. आज बाहेरची लोक येऊन बघतात की काय केलेलं आहे. ते करायला पाहिजे. मग लोकसभा विधानसभेमध्ये गेल्यावर विधानसभेमध्ये कायदे बदलणं केलं, महानगरपालिकेचे अनेक कायदे बदलले. आणि त्यासाठी कायद्याचा अभ्यास करण्यासाठी शिक्षणाची देखील आवश्यकता असते, व्हिजनची देखील आवश्यकता असते. ती बाकी कोणामध्ये दिसूनच येत नाही मला. आणि ती देखील करणं आणि त्याच वेळेला गृहनिर्माण निर्माण माझ्याकडे खातं आलं, मला राज्यमंत्र्याचा दर्जा दिला, हायर एज्युकेशन माझ्याकडे आलं. आणि हे आल्या.